तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे रे तुझे गीत गाण्यासाठी. सूर लावू दे रे तुझे गीत गाण्यासाठी. सूर लावू दे रे तुझे गीत गाण्यासाठी. नमस्कार, मी गायक नचिकेत देसाई. आपल्या सगळ्यांचे आवडते व लाडके कवी आदरणीय स्वर्गीय श्री मंगेशजी पाडगावकर यांच्या अजून काही सदाबहार गीतांचा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत दिनांक 9 मार्च 2024 रोजी रात्री 8:30 वाजता प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह, बोरिवली येथे. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे Amithi Events आणि Girgaon Katta यांनी एकत्र मिळून. कार्यक्रमासंदर्भात जे काही डिटेल्स आहेत ते सोबत तुम्हाला दिसणाऱ्या पोस्टरवर नमूद केले गेले आहेत. तर मी सगळ्या रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की आपण आवर्जून पाडगावकर साहेबांच्या या गीतांच्या सदाबहार कार्यक्रमाला हजेरी लावावीत आणि आम्हा सगळ्या कलाकारांना दिनांक 9 मार्च 2024 रोजी रात्री 8:30 वाजता प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहात येऊन आशीर्वाद द्यावेत. धन्यवाद.